मी योग्य काम करत होतो. त्यांनी कालही जाहीर केलं की दे रवींद्र धंगेकर हा लढाऊ कार्यकर्ता आहे आणि हा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही, पक्षाच्या विरोधात बोलत नाही. मी आजही विकृतीच्या विरोधात बोलतो आणि उद्याही विकृतीच्या विरोधात माझ्यासमोर कुणी आलं तरी एक पुणेकर म्हणून माझी भाषा ही पुणेकरांच्या बाजूने असणार आहे. आणि माझ्याबरोबर मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. सर्वच पक्ष, सर्व सामाजिक संघटना आणि प्रामुख्याने एकनाथ शिंदे यांचे मी आभार मानेन की या आंदोलनाला त्यांनी मला कुठं अडवलं नाही, पण एक सल्ला दिला की आपल्यामुळं कुठेही मित्रपक्षांना त्रास होता कामा नये, म्हणून मी कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात किंवा पक्षाच्या विरोधात बोललो नाही, पण विकृतीच्या विरोधात मी आजही बोलणार, उद्याही बोलणार. आणि हे प्रश्न संपलेले नाहीत अजून. निलेश घायवळ कसा पळाला तो अजून संपलेला नाही आहे, त्याच्यावर मी बोलणार आहे. पण मला आज समाधान आहे आणि कालच मला खऱ्या अर्थाने समाधान झालं होतं की संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीपाशीच मला एकनाथ शिंदे साहेब बोलले की तुझा दोन दिवसात तोडगा काढून देतो. नाथांचा नाथ एकनाथ, त्यांच्या तोंडातून आलेला शब्द हा खरा ठरला, म्हणून मी त्यांच्याही मनापासून आभारी मानतो, उदय सामंत साहेबांचे आभारी मानतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, शिवसेना असेल, सर्वच पक्षाचे, राष्ट्रवादी, काँग्रेस, जे फार अनेक संस्था, अनेक धार्मिक संस्था, सामाजिक संस्था यांनी याच्यामध्ये ह्या आंदोलनामध्ये किंवा ह्याच्या पाठिंब्यासाठी उडी घेतली. त्यामुळंच एवढ्या मोठ्या शासकीय यंत्रणा चालवण्या चुकीच्या माणसाच्या विरोधात एवढी मोठी लाट निर्माण झाली. आज महाराष्ट्रात विविध ठिकाणी जैन धर्माची अनेक आंदोलनं चालू आहेत की त्यांना हे मंदिर पाहिजे, हे त्यांचा श्वास आहे, हे त्यांचा आत्मा आहे. आणि ह्या आत्ताच मला एक पोलीस अधिकारी आत्ताच भेटले की साहेब आम्ही ह्या इथनं शिकून गेलो आहे, ह्या इथनं आम्ही मोठे झालो आहे. असे अनेक कुटुंब ह्या संस्थेतून मोठी झालेली आहेत. आणि आपण म्हणतो की चोरी चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीचा माल घेणारा दोषी असतो, म्हणजे कुणी चोरी केल्यापेक्षा चोरीचा माल घेणारा दोषी असतो. आता रिकव्हरी झालेली, रिकव्हरी आता होईल. आता फक्त सजा कोणाला करायची त्याची विनंती आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना करू, कारण महाराष्ट्र राज्य त्यांच्या हातात आहे.